श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 369, उपशम प्रकरण, सर्ग 36. प्रल्हाद पुढे म्हणाला, हे ब्राह्मण, तू माझ्या सम, स्वच्छ, साक्षीभूत, निराकार आणि दिशा, काल, देश इत्यादिकांनी अमर्यादित अशा आत्मस्वरूपामध्ये राहतोस. हे मी जाणू शकलो, कारण मला पक्के माहीत आहे की ज्याप्रमाणे लोहचुंबकाच्या सान्निध्याने लोखंड चलन पावते, त्याप्रमाणे तुझ्या विचित्र शक्तींमुळे मन क्षुब्ध होते, इंद्रियवृत्ती स्फुरण पावतात, प्राणापान वायू वाहू लागतात, तसेच चर्म, मांस, अस्थि वगैरेंनी लिंपलेली, आशारूप चामड्याच्या वाद्यांनी जखडलेली आणि मनोरूप सारथ्याने युक्त असलेली विविध देहयंत्रे चलित होतात. परंतु हे देहरूपी घर व त्यातील अहंकार म्हणजे मी नव्हे, तर मी केवळ संविदरूपच आहे. मला या हाडा मांसांच्या देहाशी काय करायचे आहे? हा देह पाहिजे तर जगो किंवा मरो, मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. ज्याप्रमाणे कल्पांतकाळी जगाचा उपशम व्हावा, त्याप्रमाणे इतक्या दीर्घ कालाने माझ्या भ्रमदोषाचा उपशम झाला आणि मला आत्मज्ञानाचा लाभ झाला. ज्याप्रमाणे कल्पांतानंतर अग्नी शांत होतो, त्याप्रमाणे ह्या दीर्घ संसार मार्गात भ्रमण करून थकलेला मी आता विश्रांती पावलो आहे. यास्तव सर्वातीत आणि सर्व असा जो मद्रूप तू, त्या तुला माझा नमस्कार असो. तसेच जे गुरु आणि जो वेदांत तुझे मद्रूपत्वाने वर्णन करतात त्यांनाही माझा नमस्कार असो. तसेच परमात्म्याची जी साक्षीत्व वृत्ती संपूर्ण भोग्य पदार्थांना प्रकाशित करते, परंतु जिला उदासीनतेमुळे दोषांचा स्पर्शही होत नाही, तिचा सर्वदा जय जयकार असो. हे आत्मन, पुष्पातील सुगंध वा तिळातील तेल यांच्याप्रमाणे तू सर्वत्र व्यापून राहिला आहेस. तू स्वतः निरहंकार असूनही ज्या अर्थी ठार मारतोस, रक्षण करतोस, देतोस, स्फुरण पावतोस आणि हालचाल करतोस, त्या अर्थी तुझी ही माया खरोखर विचित्र व अप्रूप आहे. तू मद्रूप चिदात्मा सर्गकाली नामरूपात्मक जग निर्माण करून त्या जीवभावाने प्रवेश करतोस, त्याचे प्रतिपालन करतोस आणि प्रलयकाली त्याचा संहार करून आत्मरूपाने स्थित असतोस. ज्याप्रमाणे वटवृक्षाच्या बीजामध्ये प्रचंड वटवृक्ष असतो, त्याप्रमाणे परमाणूहूनही सूक्ष्म असलेल्या तुझ्या स्वरूपामध्ये हे संसारमंडल पूर्वी स्थित होते, सांप्रत आहे आणि पुढेही असेल.
ज्याप्रमाणे आकाशातील मेघ घोडे, हत्ती, रथ अशा विविध आकाराचे दिसतात, त्याप्रमाणे देवा तूही जगातील शेकडो पदार्थांच्या भ्रामक रूपांनी भासमान होतोस. माझ्याहून ज्याचे स्वरूप अभिन्न आहे अशा हे बद्ध आत्म्या, जगातील सर्व अनित्य आणि नानाविध विकारशील पदार्थांचा निरास होऊन निरतिशयानंदाची प्राप्ती व्हावी असे तुला वाटत असेल तर असंग आत्म्याचे दर्शन करून घेऊन भाव अभावरहित होऊन मुक्त हो. अभिमान, क्रोध, कोप, अंतःकरणाची मलिनता आणि क्रूरता यांचा त्याग कर. कारण जे महात्मे असतात ते प्राकृत गुणसंकटात केव्हाही निमग्न होत नाहीत. पूर्वी आपण किती दीर्घ दुर्दशा आणि केवढाल्या विपत्ती भोगल्या आहेत यांचे वारंवार स्मरण करून मी कोण आहे आणि हे काय झाले आहे याबद्दल चांगला विचार विवेक करून मनापासून हसत राहा. हे आत्म्या, ज्यामध्ये तू चिंताग्नीच्या ज्वालांनी वेढला गेला होतास असे तुझे दुर्दिन आणि आयास निघून गेले असून तुझे नष्टचर्य आता संपले आहे. तुझे सर्व मनोरथ पूर्ण झाले असून तू ह्या देहनगरीचा राजा झाला आहेस. ज्याप्रमाणे आकाश मुठीत धरून ठेवता येत नाही त्याप्रमाणे सुखे किंवा दुःखे तुला वश करू शकत नाहीत. इंद्रिय व मन यांना जिंकून व भोगशत्रूंचा नायनाट करून तू साम्राज्यपथावर आरूढ झाला आहेस. अपार आकाशात प्रवास करणारा, निरंतर जगताचे उदयास्त करणारा आणि सर्वांना अंतर्बाह्य प्रकाशित करणारा असा सूर्य तूच आहेस. हे विभो, तू अनादिकालापासून गाढ निजलेला असून आपल्या चितशक्तीकडून भोगावलोकनरूपी लीलेसाठी तेवढ्यापुरता जागा केला जातोस. परंतु तू पूर्णात्म रूपाने जागृत होत नाहीस. इंद्रिय वृत्तीने लांबून आणलेला रूप विषय रूपी मध तू नेत्रादी वातायनांमध्ये बसलेल्या आपल्या चितशक्ती रूपाने प्राशन करतोस. योगीजनांच्या उत्क्रमण कालातील सुषुम्नादी मार्गांचा प्रकाशक तूच आहेस. म्हणजे शरीरातील प्राणापान वायूंच्या निरोधाचा अभ्यास करणारे योगी ब्रह्मरंध्रातून प्राण बाहेर नेऊन परकाया प्रवेश, लोकांतर संचार, अर्चिरादी मार्गाने सूर्यमंडल प्रवेश वगैरे गोष्टी करतात तेव्हा तूच स्वयंज्योती त्यांना आपल्या किरणांनी मार्ग दाखवितोस. तू देहरूपी पुष्पातील सुगंध आहेस, वृक्षातील जीवन रस आहेस आणि देहातील थंडावाही तूच आहेस.
शरीररूपी दुधातील घृत असा जो तू, त्या तुझ्या ठिकाणी सर्व प्राण्यांच्या देहाभिमानाला कारणीभूत होणारा आश्चर्यकारक स्नेह असून काष्ठातील अग्निप्रमाणे तू देहाच्या आत स्थित आहेस. एवंच अमृत स्वरूप असा तूच आहेस. सूर्यादी तेजांचा प्रकाशक तूच आहेस. विषयांचा ज्ञाता तूच आहेस आणि चक्षुरादी इंद्रियांचा अवभासक व प्रकाशकही तूच आहेस. प्राणादी वायूंची हालचाल करविणारा तूच, मनोरूपी हत्तीचा मदही तूच आणि प्रज्ञारूपी अग्निशिखेचा प्रकाश व उष्णताही तूच आहेस. प्रगाढ अभ्यास व साधना करून योगीजन त्या काळी जे साध्य करत असत ते आजच्या प्रगत मानवालाही एखाद्या विज्ञान काल्पनिके वा सायन्स फिक्शन सारखे आहे. प्राण म्हणजे काय हेच जेथे ठाऊक नाही तेथे तो ब्रह्मरंध्रातून बाहेर नेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सूर्यमंडलाच्या जवळ पोहोचण्याचा आजचे वैज्ञानिक विचार करीत आहेत आणि आपले पूर्वज तेथे प्रवेश केल्याच्या गोष्टी करत आहेत. तशी साधना, तपश्चर्या व अभ्यास करून आपण भौतिक जगाच्या पलीकडले काही मिळवावे अशी आपली इच्छा नाही, तयारी नाही आणि ताकदही नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.